तर राम राम भावांनो, सकाळ होते आपली बजरंग बलीचा घंटा वाजवून. बजरंग बलीचं दर्शन घेतलं आणि मी बसलो ऊन खात. ऊन खात होतो ना मित्र, मला एका गोष्टीचा हसू आला. मी खात असतो ऊन आणि हे लोक खातात कुटार. हे ढोरं आहेत ना मित्रांनो, कुटार खातात, आपण ऊन खात असतो बरं का. आणि हे पाय पोरगी इतकं क्यूट आहे ना मित्रांनो, माझ्याजवळ येतच नाही हो. आजच कसं काय आलं. मी धकलो वावरात. वावरात जाता जाता लयच कटाळा येत होता. पण हे पाय, ही जे कपडे थैली नाही, याच्यात आपला डब्बा असतील. वावरात गेल्या गेल्या आपण अर्धा घंटा झोप घेत असतो. वावरात गेल्या गेल्या झोप घेणंच लागते, वावर लय लांब आहे आपलं. आणि हे पहा, वावरात मी पाहत असतो ऊन कमी होईना, पण काम बाबांना सांगितलं होतं, मग काय कुऱ्हाड घेऊन काम करायला निघलो. आणि काम काय होतं, आपल्याला झाडं कापायचं होतं. झाडं कापता कापता तुम्हाला वाटतं मी लय झाडं तोडायलो, पण तुम्हाला सांगतो बरं का, आपण झाडं तोडत नसतो. आपण धुऱ्यावर होतो म्हणून तोडलं. आपण 100 ते 200 झाडं संत्र्याचं लावेले. बाबाले म्हणजे झाडाची लयच प्रेम आहे बाबाले आपल्या लहानपणापासून. आणि या दोन दोन कुऱ्हाडी घेतला, फटाफट लगेच कामं आटोपले आणि लगेच मग डब्बा घेतला आणि लगेच मी धकलो घराकडं. आणि मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल मी गाडी काहून नेत नाही, तर लोक रस्त्यानं पायप लावतात, त्यामुळे मी गाडी नेत नसतो. रस्त्यानं एक काकू जात होती, त्याच्या डोक्यावर चारा होता, मग त्याच्या डोक्यावरचं ओझं मी घेतलं मित्रांनो आणि मी गेलो घरी. आणि घरी आल्या आल्या लगेच पोलीस भरतीचा फॉर्म भरायला होतो. इथं मरणाचा गर्दा होता, पण माझा नंबर लागला, कारण की आपली ओळख आहे बरं का. आणि फटकन ओळख झाली की लगेच मग घरी आलो आणि घरी लगेच जेवण खावण केलं. सुखा पाटलापेक्षा आपण कमी नाही, आपल्याला जेवण झालं की दूध लागते. आता मी इथं झोपतो, तुम्ही सबस्क्राईब करून टाका आणि झोपा.